परत सुरुवातीपासून करायचं नाही, का प्रस्ताव सादर करायला सांगितला आहे. त्यानुसार आपण जी मागणी केली होती केंद्रीय वनमंत्र्यांकडे आणि डी जी फॉरेस्टकडे बिबट प्रजनन नियंत्रणाची, त्यानुसार त्यांनी प्रस्ताव सादर करायला सांगितला होता. हा प्रस्ताव मागच्याच अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाकडे महाराष्ट्र शासनाकडे सादर करण्यात आलेला, परंतु महाराष्ट्र शासनाने हा प्रस्ताव अजून वर पाठवलेला नाही. मी पुन्हा काल रात्री ही या घटनेविषयी मला समजल्याबरोबर मी पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आहे की तातडीनं आपण हा प्रस्ताव केंद्रीय केंद्राकडे पाठवा प्रजनन नियंत्रणाचा, जो राज्य शासनाकडे सादर केलेला आहे फॉरेस्ट विभागाने. आणि त्याचबरोबरीनं केरळच्या धर्तीवर केरळला या पद्धतीनं हत्ती आणि मानव हा जो संघर्ष होतो तिथे त्यांनी त्याला राज्य आपत्ती क्षेत्र जसं घोषित केलं, या पद्धतीने मी महाराष्ट्र शासनाकडे ही मागणी करतोय, केलेली आहे ऑलरेडी, की आमच्या बिबट प्रवण क्षेत्राला तुम्ही राज्य आपत्ती क्षेत्र म्हणून घोषित करा, जेणेकरून वन विभागाकडं जे मनुष्यबळाची कमतरता येते, पिंजरे लावतानाची कमतरता येते, साधन सामग्रीची कमतरता येते, यासाठीची एक स्पेशल टास्क फोर्स ही आमच्या भागासाठी, म्हणजे बिबट्या हा जर मानव काय शेड्यूल वन मध्ये आहे, वाघ हा राष्ट्रीय प्राणी असल्यामुळे पण आमच्या माणसांचा जीव आम्ही किती वेळा धोक्यात घालायचा. लहान लहान लेकरं, तुम्ही आता त्या लेकराला बघताना डोळ्यात पाणी जर आपल्या येतं, यापूर्वी सुद्धा ही घटना घे अशा घटना आपल्याकडे घडलेल्या आहेत. मागच्या एका वर्षभरातलं जर आपण बघितलं तर तेरा हल्ले झालेले आहेत. त्यामुळे राज्य शासनानं हा पुढाकार घेतला पाहिजे. तातडीनं राज्य आपत्ती क्षेत्र हे करून ही एक skill manpower, special manpower ही या बिबट्यांच्या नियंत्रणासाठी राज्य शासनानं द्यायला हवी.
जुन्नर तालुक्यासाठी.
जुन्नर वन क्षेत्रासाठी, यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर चारही तालुक्यांचा समावेश.
आपत्ती क्षेत्र जाहीर झाल्यावर नेमकी स्पेसिफिक काय प्रोव्हिजन असते?
आपत्ती क्षेत्र जाहीर झाल्यानंतर केरळमध्ये ही स्पेशल टास्क फोर्स करण्यात आलेली आहे. त्या केरळमध्ये ही टास्क फोर्स केल्यानंतर डिस्ट्रिक्ट मॅजिस आपले कलेक्टर हे त्या टास्क फोर्सचे हेड असतात. त्यामध्ये जेवढी मॅनपॉवर त्यांना पाहिजे, म्हणजे वन विभागाला जर आत्ता तुम्ही विचारलं तर आज त्यांच्याकडे मनुष्यबळ तोकडं आहे. हे मनुष्यबळ, स्किल्ड मॅनपॉवर, तेवढं सफिशियंट मॅनपॉवर ही मिळते. त्यासाठी लागणारी जी साधन सामग्री असेल, म्हणजे नाईट विजन ड्रोनची कॅपॅसिटी असेल, फ्लॅश लाईट्स असतील, पिंजऱ्यांची संख्या असेल, या सगळ्या गोष्टी आणखी मोठ्या प्रमाणात वाढतात. हे वाढल्यानंतर आता बिबट रेस्क्यूची जी जागा आहे, ही जी बिबट रेस्क्यूची जागा अपुरी पडते, ही बिबट रेस्क्यूची जागा वाढली पाहिजे. कारण होतंय असं की सर्वसामान्य नागरिक सांगतात या भागात बिबट्या दिसला, वन विभाग पिंजरा लावतो, त्यामध्ये कधी बिबट्या सापडला तर तो पलीकडे जाऊन शेवटी त्यांना सोडूनच द्यायला लागतं. ते काही दिवसांनी परत आमच्याकडे दिसतं. आता या भागात जे झालं, या भागात माझ्या माहितीप्रमाणे दोन कब आणि मेल फिमेल चार बिबटे, तुम्ही आता दहा पिंजरे लावले, पण काही ट्रेस झालाय?
येस. हो. झालंय.
ट्रेस झालाय?
हो, पगमार्क दिसत.
पण हे इफेक्टिव्हली करण्यासाठी जी जी मॅनपॉवर लागेल आणि साधनसामग्री लागेल, या दोन्ही गोष्टींचा वाढ त्याच्यामध्ये होईल, जेणेकरून जोपर्यंत बिबट प्रजनन नियंत्रण होत नाही, अल्टिमेट याच्यावरचा उपाय बिबट्याचं प्रजनन नियंत्रण करावंच लागेल. मग त्या दिवशी आपल्याकडे त्या बनकरताईंना पाणी देत असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला, त्या त्यांनी खोऱ्याच्या दांड्याने बिबट्याला पळवून लावलं. पण या गोष्टी ज्या वारंवार घडतात, ही दहशतीची वातावरण, मग लहान लेकरांनी बाहेर पडायचंच नाही का? बरं, साडेतीन फुटाच्या पेक्षा खाली जर त्यांना कुठलंही हे दिसलं, म्हणजे आपण माणूस आपण जरी काम करत असलं किंवा लहान लेकरू दिसलं तर ते हल्ला करतंय त्याच्यावर. त्यामुळे हे सगळं थांबवण्यासाठी बिबट्याचं प्रजनन नियंत्रण हे आपल्याला करावंच लागेल आणि तोपर्यंत हे विशेष आपत्ती क्षेत्र करून जेणेकरून कमीत कमी बिबट मानव संघर्ष होईल, परत अशा लेकरांवर हल्ले होणार नाहीत यासाठी प्रयत्न करावे.
खासदार साहेब, अशा काही घटना घडल्या की वन विभाग ॲक्शन मोडवर येतं, इतर वेळेला कॉमन कुठं काही घटना घडली, पिंजऱ्याची मागणी केली तर वन विभाग दाद देत नाही.
त्यासाठीच मी जे राज्य विशेष आपत्ती क्षेत्र जे म्हणतो आहे, तुम्ही जर एकूण त्यांच्या ज्युरिस्डिक्शनचा एरिया आणि त्यांच्याकडे उपलब्ध असणारी मॅनपॉवर, त्यांच्याकडे उपलब्ध असणारी साधनसामग्री या दोन्ही गोष्टी जर आपण बघितल्या तर त्यासाठी जर केरळसारखं छोटं राज्य हे करतं तर महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य का करत नाही? दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्र शासनाला म्हणजे जागा वाटपामध्ये जास्त इंटरेस्ट आहे का? एवढे दिवस झालेत, महिने झालेत तुमच्याकडे हा प्रस्ताव जाऊन, हा प्रस्ताव तुम्हाला म्हणजे वाटतच नाही काय की माणसाचे आमचे जीव वाचावेत म्हणून तुम्हाला प्रस्ताव केंद्राकडे पाठवता येत नाही? वरून सगळा पाठपुरावा करून आला ना, वरून तुम्हाला खाली मागणी केली हा प्रस्ताव पाठवा म्हणून, तुम्हाला खाली वन विभागाने सादर केलेला प्रस्ताव वर देता आलेला नाही अजून.
साहेब, शासनाकडनं यांना जी मदत मिळते ती उशिरा मिळते, मग डॉक्टरांचं बिल देताना कुटुंब गरीब असतात, मग डिपार्टमेंट यांना पत्र का देत नाही की बाबा आम्ही आम्ही घेतो, याचं बिल आम्ही पेड करू?
ती अडचण होणार नाही. मी या पूर्वीच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा मी मागे डॉक्टरांशी मी मागे बोललो होतो, मागे मी डी सी एफशी बोललो, याही घटनेच्या संदर्भात मी डी सी एफशी ऑलरेडी बोललो. डी सी एफनं सांगितलंय की कसं आहे, कुटुंब अशा पद्धतीच्या ह्याच्यानंतर स्वतःच एक शॉकमध्ये असतं. म्हणजे मी काल तुमचा आक्रोश ऐकून खरोखर माझं काळीज पिळवटलं होतं. मी तुमचा जेव्हा व्हिडिओ बघितला ना, मलाच काळीज पिळवटून निघाला. मी डी सी एफनं तो व्हिडिओ पाठवला, म्हटलं हा जर आक्रोश ना, हा एका आईचा आहे आणि ही माऊली कुणाच्याही घरातली असते.
माने साहेब, सकाळी तो मुद्दा मांडलेला विचारा ना. सेकंड सेकंड टर्म राहुल हांडे यांनी जो मुद्दा आत्ता हे केलं, भविष्यात नंतर जर काय.
मुलाची सेकंड कंडिशनचं काय भविष्य?
नाही, आता विषय सर असा आहे, वन विभागाकडनं सुरुवातीला आता मदत मिळणार आहे. आता डॉक्टरांचं म्हणणं आहे त्याचा मेंदू नंतर पुढे कसा काम होईल माहीत नाही, जर तो अजून काही डॅमेज झाला तर पुढची प्रोव्हिजन शासन काही करणार आहे का?
मी डॉक्टरांशी बोललो, आपण त्याची संदर्भात चिंता करू नका, बाळाचं वय लहान आहे. बाळाचं वय लहान असल्यामुळे आत्ता तरी मी तेवढ्यासाठी तुमच्यासमोर जो प्रश्न विचारला की कुठलीही न्यूरोलॉजिकल डेफिसिट आता दिसत नाहीये, पुढे जाऊन जर काही अडचण आपल्याला दिसली तर या वयामध्ये फॉर्मेशन हे फार लवकर होतं, पण नक्की या संदर्भात सुद्धा तुमच्या मनात जी शंका आहे त्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा नक्की करेन की याचा आफ्टर इफेक्ट जो जर काही होत असेल तर या आफ्टर इफेक्टच्या संदर्भात सुद्धा रिहॅबिलिटेशनच्या दृष्टीनं ही जबाबदारी त्यांना घ्यावी लागेल. म्हणजे
शासनाने विशेष बाब म्हणून तर प्रोव्हिजन केली पाहिजे ना सर.
शंभर टक्के वाणी साहेब, त्यासाठीच आपण ही पाठपुरावा करतोय. म्हणजे वन विभागाच्या अनेक गोष्टी निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण बिबट हल्ल्याच्या संदर्भात बोलतो, पण आतापर्यंत आपल्याकडे सर्पदंशाला ही गोष्ट नव्हती. यावेळी आपण पाठपुरावा केल्यानंतर सर्पदंशाच्या बाबतीत सुद्धा हा अहवाल मागवला आहे आत्ता केंद्र शासनाने, की सर्पदंशाने सुद्धा ज्या गोष्टी होतात, म्हणजे जसं बिबटच्या हल्ल्याच्या वेळी वन विभागाकडून तातडीची मदत येते अनेकदा, पण सर्पदंशाच्या बाबतीमध्ये जर आपण डॉक्टर राऊतांशी चर्चा केली तर खूप मोठा खर्च होतो आणि अनेकदा हा मोठा खर्च होत असताना पेशंटला कोणतीही मदत दिली जात नाही सर्पदंशाच्या बाबतीत. तर आपण त्या मदतीसाठी सुद्धा पाठपुरावा केला आणि त्याचाही तातडीचा अहवाल केंद्र डी जी फॉरेस्टने हा मागवून घेतलेला आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आता ही जी वेगळी केस समोर आलेली आहे की यामध्ये पुढे जाऊन जर काही न्यूरोलॉजिकल डेफिसिट दिसली, जर हायर मेंटल फंक्शनच्या बाबतीत जर दिसली तर याच्या रिहॅबिलिटेशनची जबाबदारी सुद्धा वन विभागाला घ्यावी लागेल. या बिबट मानव संघर्षाची ही एक आफ्टर इफेक्ट म्हणून त्याचा पाठपुरावा मी स्वतः करतो.
साहेब, पकडलेले बिबटे कुठेतरी भीमाशंकरला सोडतात, ते बिबटे पुन्हा येत आहेत, ही सगळी बनवा बनवी आहे.
वाणी साहेब, मी आपल्याला हेच सांगू इच्छितो की बिबट हा शेड्यूल ए मधला प्राणी आहे. तो शेड्यूल ए मध्ये येतो. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी असल्यामुळे बिबट हा शेड्यूल ए मधला प्राणी आहे आणि त्यामुळे कोणत्याही विभागाला या संदर्भामध्ये ॲक्शन घेत असताना मर्यादा येतात. जो मूळ प्रश्न सोडवायचा, खरं तर हा प्रश्न दोन हजार पाच पासून जेव्हा बिबट्यांचा हा वावर आपल्या भागात वाढायला लागला, दिसायला लागला, यानंतरच या ही पावलं उचलायला हवी होती. पण हे आपण सातत्यानं पाठपुरावा करून आता इथपर्यंत पोहोचलो आहोत की आधी ज्या संदर्भात चर्चा सुद्धा घडत नव्हती ती मागच्याच अधिवेशनामध्ये डी जी फॉरेस्टने शेवटी थेट अहवाल मागवलाय आणि जुन्नर फॉरेस्ट विभागाने, जुन्नर वन विभागानं एक त्याच्यावरची संपूर्ण डॉकेट हा प्रस्ताव हा संपूर्ण राज्य शासनाकडे दिला. आता राज्य शासनाने तो केंद्र शासनाकडे पाठवून राज्य शासनाने हे आग्रहाने करावं लागेल, कारण एका एवढ्या वनक्षेत्रामध्ये चारशे ते पाचशे बिबटे, बरं याच्यामध्ये हॅबिटॅट बदलली आहे. आपण या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आपल्याकडे ऊसाची लपण आहे. ऊसाच्या लपण असल्यामुळे, फेवरेबल वातावरण असल्यामुळे जिथं आधी दोन पिलांना जन्म दिला जात होता, आज बिबट्याच्या जवळपास चार याला कब्जला जन्म दिला जातो. या पद्धतीने ही संख्या वारंवार वाढत चालली आणि त्यांच्यावर मर्यादा ही येते की जर बिबट्याने मानवावर हल्ला केला, बिबट मानव संघर्ष झाला, तर तो बिबट आयसोलेशनमध्ये जातो, तर त्याला रेस्क्यूमध्ये ठेवलं जातं. पण जर तो हल्ला न होता नुसता दिसलेला बिबट हा जर पिंजऱ्यात पकडला तर कायद्यामुळे त्यांचे हात बांधलेले आहेत.
साहेब, सुस्तावलेलं वन विभाग समजू शकतो स्टाफ कमी, शासन केंद्र शासन लक्ष देत नाही. जुन्नर तालुक्यातील किंवा या सगळ्या मतदारसंघातील तुम्ही सगळी राजकारणी मंडळी राजकीय मतभेद व- वगळून एकत्र येऊन शासनाचं लक्ष वेधण्यासाठी एखादा मोठा मोर्चा का काढत नाही?
तर शंभर टक्के मी आता त्याच्यामध्ये केवळ मोर्चा म्हणण्यापेक्षा जिथे प्रश्न सुटणार आहे ती गोष्ट आपण करतो. म्हणजे आता मोर्चा कशासाठी काढायचा, तर हा अहवाल मंजूर होण्यासाठी काढायचा आहे. मग तो अहवाल मागवण्यासाठीचा जो सगळा फॉलोअप आहे की केंद्र शासनानेच राज्य शासनाकडे अहवाल मागवला आहे किंवा आम्हाला मान्य आहे की बिबट्याचं प्रजनन नियंत्रण जर करायचं असेल तर तुमचा काय प्लॅन ऑफ ॲक्शन आहे आम्हाला पाठवा, इथपर्यंत मी नेऊन दिलेलं आहे. आता राज्य शासनाने फक्त तो अहवाल वर पाठवायचा आणि ते जर होत नसेल तर तुम्ही म्हणता त्या पद्धतीने शंभर टक्के होत मोर्चा काढावा लागेल. कारण आत्ताची स्टेज जर आपण बघितली तर अहवाल वन विभागाने महाराष्ट्र राज्य शासनाकडे मागच्याच अधिवेशनात सबमिट केलेला आहे. दुर्दैवानं महाराष्ट्र राज्य शासनानं अजून तो अहवाल वर पाठवलेला नाही.
साहेब, तो वर पाठवलं जाईल का नाही त्यात पण शंका आहे.
मी आजही माननीय मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे आणि जर हे केलं गेलं नाही तर त्या संदर्भात शंभर टक्के आंदोलन उभारावं लागेल. कारण हा शेवटी जीवन मरणाचा प्रश्न आहे. निवडणुका, पद, लोकसभेच्या जागा वाटप हे सगळं नंतर होऊ शकतं, आधी माणसं वाचली पाहिजे. ही प्रत्येकाची भूमिका आहे.
सकाळी ते सातपुते साहेब कोण होते त्यांना फोन लावला का असं आज झाले तुम्ही या, ते म्हणतात मला टाइम नाही, तुम्हीच तिकडे या आमच्याकडे ऑफिसला या तिकडं.
ऑफिसला बोलवलं. त्याच्यानंतर मग नंतर नंतर आम्ही आक्रमक झाल्याच्या नंतर सातपुते साहेब नंतर आले
सातपुतेंना सूचना दिल्या, सातपुतेंकडून तुम्हाला सूचना आल्या की नाही अजून?
हे साहेब रातच्यापासून उभे.
नंतर.
तुम्हाला सातपुते साहेबांच्या काय सूचना आल्या?
विशेष आपत्ती क्षेत्र जाहीर करा मागणी.
अ, सूचनेनुसार ट्रॅप करण्यासाठी आपण पिंजरे वगैरे लावले.
नाही नाही, मदतीच्या संदर्भात काय आहे,
मदत सगळा खर्च करायला तयार आहे.
केव्हा पोहोचेल, त्यांना अजिबात त्रास होता कामा नये आणि ती मदत मी स्वतः
हो.
नाही.
बोललेलं डी सी एफशी तुमच्याकडून सहकार्य असू
आणि ऐका ना साहेब, बाळ व्यवस्थित होईपर्यंत आम्ही इथून हलवणार नाही.
काही काळजी करू नका, पूर्ण ट्रीटमेंट होईल.
आमच्या बंधूंचा सहा महिन्यापूर्वी ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तुमचं ते पंतप्रधान आहे जीवन ज्योती विमाचं, दोन लाखाचा विमा असतो तो. मी त्याच्यासाठी चार वेळा कागदांची फाईल बँकेत दिली, त्यांनी ते डेथ सर्टिफिकेट फेक म्हणून परत रिटर्न पाठवलं. हे बघा त्याचं हे माझ्याकडे.
फेक कसं असू शकतं? ऑलरेडी माणूस गेला आणि फेक कसं?
किती वेळा कागद पाठवायची, किती वेळा काय करायचं?
वाणी साहेब त्याच्यावर आवाज उठवा.
मी पुन्हा याच्यावर हे करतो, फॉलोअप त्यांना विचारतो.
आम्ही वर्ष झालं अजून त्या घटनेतूनच बाहेर पडलो नव्हतो की आता लगेच ही बाळाची घटना अशी.
याच्यामध्ये फार मोठी अडचण आहे, याच्यामध्ये फार मोठी अडचण ताई, एक खूप दिलासादायक गोष्ट आहे. मी आत्ता डॉक्टरांशी जी चर्चा केली, धोक्याच्या बाहेर आहे, व्हायटल स्टेबल आहे आणि होपफुली व्यवस्थित होईल. तुम्ही खूप हिंमत करू नका.
काय झालं आता आमचं पहिलं अजून सहा महिने झाले त्याच्यात हे झालं, मग आमच्या डोक्यावर नुसतं असं एकदम बोज आल्यासारखं होतं.
वेळेत
पण मला खरंच असं
ते नाही सांगा आमच्या बंधूंचं ते आता आतापर्यंत आम्ही विसरत होतो कसं तरी त्याच्यात हे झालं आता
होत चाललेले आहे. आणि याच्या अगोदर आम्ही आमच्या सरपंचांना रोज आमचा आता कॅमेरा बसवलेले
रोजचे तीन तीन येतात.
रोजचे दोन दोन तीन तीन वाघ येतात रोजचे. मी ते दाखवलं पण कॅमेरा त्यांना आणि त्याचं ते त्यांना ते हे पण द्यायला सांगितलं होतं, लेटर पण दिलं होतं.
वन विभागाकडे मागणी दोन महिन्यापूर्वी, अजून एक सुद्धा पिंजरा बसवला नाही. हा ही घटना काल घडल्याच्या नंतर दीड तासात पिंजरा तिथं हजर झाला. आज सकाळी दहा
मागणी झाली होती.
झाली
एवढी दोन महिन्यापूर्वी लेटर दिलेले आहे आमच्या उमराच्या पंचायतीला.
जेव्हा घटना होईल ना एखाद्या
ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत तिथं.
पिंजरे अवेलेबल
ग्रामपंचायत हद्दीत बसवलं होतं आपण, यांच्या इकडे नव्हतं.
जिथं गरज तिथं बसवा ना तुम्ही, नको तिकडे काय बसवता? आमचे लेकरं
आधी
जरी पिंजरे जरी साहेब जरी पिंजरे जरी बसवले ना तर त्याच्यात भक्षक कोणी ठेवायचा हा पण विचार करत होते.
नाही, तो विषय झाला मगाशी ना. सर म्हणाले भक्ष्य आम्ही ठेवणार, पिंजरा आम्ही आणणार, जबाबदारी सगळी आमची, आणि तिथं पिंजरे आम्ही कायम कंटिन्यू दोन ठेवणार.
घटना घडल्याच्या नंतर क्विक ॲक्शन घेण्यात काही मजा नाही.
घडल्यानंतर म्हणजे प्रत्येक वेळी जर ही हे होत असेल तर
तुम्हाला घटना घडण्याच्या अगोदर जर पत्रव्यवहार होते तर करायला काही हरकत नाही. घटना घडल्याच्या नंतर जर तुम्ही येत आहे
आता आमच्या मनाला काय आकांताला
काय उपयोग आहे त्याचा? एवढं आता आमच्या घराभोवती मस्त दहा पिंजरे बसले, काय उपयोग झाला त्याचा? बसून काय उपयोग आहे?
असं दोन महिन्यापूर्वी जर मागणी होते ना तर मग यांनी थोडंसं अलर्ट राहिलं पाहिजे.
काय अडचण काय होती?
म्हणजे आपले पिंजरे जे आहेत तर आपल्याकडे एक वीस ते बावीस पिंजरे आहेत आणि सगळे लाईव्ह कंडिशनमध्ये आहेत. तर एका गावाला लावल्यानंतर तिथं ट्रॅप झाल्यानंतर आपण पिंजरा दुसऱ्या ह्याच्यात हलवतो, तर पंधरा एक दिवस लागतात.
आपण तुम्ही तसं सांगा ना का आमच्याकडे शिल्लक नाहीये का काय?
साहेब यांच्याकडे चार तालुक्यासाठी फक्त एकशे पन्नास पिंजरे आहेत. आज बिबट्यांची संख्या आपल्या तालुक्यात पाचशेपेक्षा जास्त आहे. हे दुर्दैव आहे.
मागणी केली जास्त पिंजऱ्यांची, काय स्टेटस आहे त्याचं?
आता सी एस आर मधून पण येणार आहेत पिंजरे आणि काही आपण ऑर्डर दिलेले आहेत बनवायला. अजून एक शंभर पिंजरे
कधी येत?
एक आठ ते पंधरा दिवसात येतील.
स्वतःला माहिती आहे, जर आम्ही सांगतोय चारशे ते पाचशे आहे, तुम्हाला नॅशनल वाईल्ड लाईफचा सर्वे आहे चारशे ते पाचशे बिबटे आहेत, हे एक्सप्लेनेशन होऊच शकत नाही ना की मागणी केली होती पण आमचे पिंजरे तिकडे लाईव्ह यायला होते, म्हणजे इकडे पण बिबट स्पॉट झालेलाच होता ना.
शेतकऱ्यांनी काम सकाळचं करायचं का संध्याकाळचं करायचं?
यायला पाहिजे ना.
खासदार साहेब जानेवारी महिन्यामध्ये अजित पवार इथं आले, ते म्हणाले रात्रीचे फिरता कशाला. नंतर त्यांनी त्यांचा शब्द करेक्ट केला, ते म्हणाले तुम्हाला लागतील तेवढे पिंजरे देतो. फक्त शब्द हवेत गेले, पिंजरेच नाही उपलब्ध झाले.
नाही, दुर्दैव आहे म्हणजे या एवढ्या मोठ्या प्रमाणावर, विशेषतः एकतर जुन्नर तालुक्यानं फार मोठं कॉम्प्रोमाइज ओव्हरऑल डेव्हलपमेंटच्या बाबतीत अनेकदा केलेलं आहे, अनेक प्रोजेक्टसाठी केलेलं आहे. असं असताना जर ही तरतूद जी आहे, ही तरतूद देताना पण जर हात आखडता घेतला जात असेल तर हे दुर्दैवी.
ते स्पेसिफिक निधी तुम्ही ॲडजस्ट केला पाहिजे हो.
हा स्पेसिफिक निधी त्यासाठीच ही जी मागणी आहे, आपत्ती क्षेत्र घोषित करण्याची जी मागणी आहे, यासाठी हा स्पेशल निधी आला पाहिजे.
हो
जेवढ्या रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंट झाल्या पाहिजेत, यासाठी तर पाठपुरावा.
साहेब, किमान जुन्नर तालुक्यासाठी पाचशे पिंजऱ्यांची आवश्यकता आहे तालुक्यासाठी.
जुन्नर वन विभागाच्या दृष्टीनं ही गरज आहे आणि त्यानुसार ती आपण जी मागणी केलेली आहे त्याचा पाठपुरावा शंभर.
पण आमच्या एरियामध्ये आता पिंजरे आम्हाला कंटिन्यू हवेच असतात, कारण की दिवसाला दिवसा पण येतात आणि रात्रीचे सात नाही वाजत तो वाघ आमच्या घरासमोर गेटच्या समोर येऊन उभा राहतो. आम्ही आमच्या पोरांना किती कुठं जपायचं? आता असं पाच वाजताच हे झालंय.
नाईट हे केलं तो तुमचा नाईट विजन ड्रोनचा सर्वे आज करणार आहात.
हो, आज करणार.
ते किती नेमके आहेत, किती स्पॉट होत आहेत ते स्पेसिफिक सांगा. त्यानुसार तिथून तो पूर्ण एरिया हे होईपर्यंत त्यांच्याकडे ते पिंजरे असू द्या,
येस
कारण त्यांना एकदा सगळ्यांना खात्री पटली पाहिजे की आता हा धोका कमी झाला आहे किंवा आता हा धोका संपला आहे,
येस येस सगळे ट्रॅप होईपर्यंत आपण तिथं.
ते तोपर्यंत प्रॉपरली.
कालचं झाल्यापासून ज्या गवतामध्ये बाळाला त्याने उचलून नेलं होतं तो ती जागा सोडत नाहीये. तो सारखा अर्धा एक तासाने तिथं येतो किंवा आमच्या घरासमोर उमराचं झाड आहे ना, तीन वेळा वाघ येऊन गेलाय आणि पूर्ण पूर्ण तोंड रक्ताने भरलेलं होतं बाळाच्या याने.
रात्री साडेबारा वाजेपर्यंत तो तिथं चक्कर मारित होता. तो तो घरापाशी बारा वाजता होता आणि पलीकडून
बाळ खेळत होतं,
बाळ खेळत होतं आजीच्या
खेळत ना आजीन ते दोघ जण संगत चालले होते. आजीन ते दोघ जण संगत चालले होते.
रस्त्याला
फक्त माझी गाडी पुढून आली म्हणून तो किती फक्त माझ्यापासून डॉक्टरांपर्यंत गेला आणि एवढ्या ह्याच्यात त्यांनी झलक मारली, झडप मारली.
काकाच्या गाडी काकाच्या गाडीवर बसायचं म्हणून तो पळत होता, तर त्या वाघाने लगेच झडप
आजीन ते दोघं संगच होते.
गवतात लपलेला होता.
हा,
आजीचं बोट सोडलं आणि काकाच्या गाडीकडे पळायला लागला.
दबा धरून बसला.
फक्त पाच फुटाचंच अंतर जा- अं, अं, वाढलं फक्त आजीच्या.
फक्त हे पळाले म्हणून वाघाने त्याला सोडलं.
पण तुम्ही तो अवेअरनेस एक तर पहिला क्रिएट करायला सुरुवात करा ना. जिथं जर स्पॉट होत असेल तर तिथं त्याची लपण असणारं गवत नको झाडाच्या बाजू, रस्त्याच्या बाजूला.
परत डे
हा तुमचाच जो अवेअरनेसचा जो सगळा कॅम्पेन आहे तो अगदी सगळ्या ग्रामस्थांपर्यंत
सर, दुसरी एक विनंती अशी आहे, ते काय करतात अनेक वेळेला बिबट्याची मादी आहे, तिला पिल्लं आहेत, मग पकडलं तर आक्रमण करेल, काय प्रॉब्लेम होईल, हे भानगडी माहीत नाही. जिथं बिबट्या असेल, मादी असू नाही तर मेल असू नाही तर फिमेल असू, त्याला ट्रॅप केलं पाहिजे ना.
रुथलेसली ट्रॅप करावंच लागणार त्याचा इलाज,
म्हणजे तुम्ही काय अजून किती लोकांचे बळी घेणार?
पाठीमाग आमच्याच तिथं ऊसतोड चालू होती साहेब.
कारण हा संतोष
दोन पिल्ल दोन दोन पिल्ल भेटली, ते दोन पिल्ल सोडून द्यावं लागली का तर हे व- वन खात्यावाले बोलले त्यांना जर पकडलं तर माझे आक्रमक होईल.
ते काय सांगतात सर?
सोडून दिली ते दोन्ही पिल्ल.
नाही नाही पिल्लांचं एक वेळ आपण समजू शकतो.
नाही, पिल्लं सोडावी लागतात कारण नाहीतर मग मादी हल्ला जास्त करतात, तो अडचणीचा मुद्दा होतो.
नाही नाही सर, मुद्दा फक्त सर मुद्दा असा आहे की काय करतात हे, बिबट्याची मादी आहे असं सांगतात, तिची दोन पिल्लं आहेत, तिला जर पकडलं तर ती आक्रमक होईल, तोपर्यंत एखाद दोन बळी घेतले तर हे कशाची वाट पाहतात ना.
नाही, हे दुर्दैवी आहे. त्यामुळे तुम्हाला हे प्रॉपरली ट्रॅप करावं लागेल. काय पिंजरे कमी आहेत, काय स्टेटस आहे मला अपडेट द्या.
येस
एक्झॅक्टली काय फॉलोअप करायचं आहे तो सांगा.
येस.
आणि आपणही इतर राज्यातले जे कोणी लोकप्रतिनिधी येतील तर राज्यातल्या मोठमोठ्या मंत्र्यांना आपण विचारा हा जाब पहिला का ते बोलतील म्हणून माना डोलवायची गरज नाही आता.
ते असं म्हणाले मागच्या वेळेला, लागतील तेवढे पिंजरे देतो, रात्रीच्या फिरता कशाला म्हणले.
मग ते कुठे आहेत, ते कुठे आहेत हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे.
ते तालुक्यात आले शंभर टक्के विचारणार.
हा तुम्ही शंभर टक्के विचारा. माझी पत्रकार बांधवांना सुद्धा ही विनंती की तुमच्या माध्यमातून हा जो अवेअरनेस जो आहे, अवेअरनेस पण पसरू द्या की जिथे लपण आहे हा लपणचा भाग कसा कमी करायचा या संदर्भामध्ये त्यांचा जो काही अवेअरनेसचा या गोष्टी आहेत त्याही पोचू द्या. आणि त्याचबरोबरीनं ही एक मागणी माझी विनंती आहे सर्व पक्षीय तालुक्यातल्या किंवा बिबट प्रवण क्षेत्रातल्या सर्व पक्षीय राजकीय नेत्यांना माझी ही विनंती आहे की बिबट प्रजनन नियंत्रणासाठी सगळ्यांनी एकमुखाने आवाज उचलला पाहिजे आणि केरळच्या धर्तीवर राज्य आपत्ती क्षेत्र हे जुन्नर वन विभागाचा बिबट प्रवण क्षेत्र हे घोषित झालं पाहिजे. त्यासाठी पिंजरे असतील, त्यासाठी ड्रोन्स असतील, त्यासाठी इतर सगळी साधन सामग्री असेल, त्यातली टॉर्च असेल, त्यामधली मॅनपॉवर असेल, या सगळ्या गोष्टी येऊन लोकांना हा जो बिबट मानव संघर्ष कमी होण्याच्या दृष्टीने या सगळ्या लोकप्रतिनिधींनी सामूहिकरित्या हे राज्य आपत्ती क्षेत्र घोषित करण्याच्या संदर्भामध्ये आवाज उचलायला.
आमदार बेनके यांनी दुपारी त्या ठिकाणी भेट दिली. ते म्हणाले चौदा तारखेला आम्ही सर्व राजकीय पक्षाचे नेते राजकारण बाजूला ठेवून सगळ्या गावचे सरपंच वन विभागात एक मिटिंग कॉल करणार आहे, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणार आहे आणि आम्ही एक नंतर एक मोठा मोर्चाच काढणार आहे. शासन झोपी गेलेल्या शासनाचं काही लक्ष जात नाही.
माझं त्यांच्याशी या संदर्भात बोलणं झालं, त्यांनाही मी ही सूचना केलेली आहे की आत्ताची स्टेटस या ठिकाणी आहे, एक प्रस्ताव हा वर जाणं गरजेचं आहे, यासाठी शासनाला जागा करणं गरजेचं आहे, ते सर्व पक्षांनी करावं.
भारनियमनाचा पण एक विषय आहे.
भार नियमनाचा हा विषय आता सातत्यानं आपण मागतो आहोत. मला असं वाटतं की एक प्रकारे अन्याय आपल्या भागावर होतोय, कारण ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये व्याघ्र प्रकल्प आहेत, या व्याघ्र प्रकल्पांच्या आजूबाजूला जिथे पट्टेरी वाघ आहे, हे पट्टेरी वाघ जिथे दिसतात तिथे दिवसा थ्री फेज लाईट आहे. मग आमच्याकडे माणसं राहत नाहीत का? हाच तर आमचा प्रश्न आहे की मग आमच्याकडे दिवसा थ्री फेज लाईट द्यायला काय प्रॉब्लेम? म्हणजे मी जे सुरुवातीला म्हणालो की जर जुन्नर तालुक्याने ही कॉम्प्रोमाइज एवढं मोठं केलं, जी एम आर टीच्या संदर्भात केलं, धरणांच्या बाबतीत या तिन्ही तालुक्यांनी कॉम्प्रोमाइजेस केले, तर या सगळ्या गोष्टींची कुठंतरी जाण ठेवून आमच्या बाबतीमध्ये दिवसा थ्री फेज लाईट द्यायला काय हरकत? ही मानवतेची मागणी आहे, ही तर राजकीय मागणी पण नाही आहे, ही मानवतेची मागणी आहे आमची. म्हणजे विदर्भात देता येतं व्याघ्र प्रकल्पांना, तर आमच्या बिबट प्रवण क्षेत्राला का नाही दिलं जात?
लाईटचा उपयोग सगळ्यांनाच होणार आहे ना, ते काय कुठल्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यांना होणार नाही, त्यामुळे तिथं राजकारण त्यांनी पाहू नये.
ही रा-, ही मानव, ही मानवतेची मागणी आहे.
हां बरोबर. चलो.
मग आता ते खर्च करणार आहे, बाकीचं बाकी काही नाही ना.
काही असेल तेच गेलं. काही.
सगळे पैसे मग त्याच्यानंतर त्यांच्या अकाउंटवर जमा होऊन मग ते तुम्ही जेवढा खर्च होईल तेवढं.
पण विनंती अशी सर, तुम्ही थोडंसं मदत करा.
जी अत्यावश्यक आहे ते तुम्ही डायरेक्ट
नाही, नाही.
खर्च होईल त्याचं कसं
बाकी सगळं
ते पण द्या.
क्लिअर करून घ्या.
मग पहिला पहिला चेक तो येईल तो पाच लाखाचा आहे.
समजा आता समजा पाच लाख रुपये दिले
आणि त्याच्यानंतर जो खर्च येईल ते तेच ते साहेब म्हणले ना परत ते.
वरचं कोण
निधी येतो यांचा. समजा डॉक्टरांचा खर्च पाचच्या पुढे जर गेला तर तो निधी वरचा कोण?
नाही नाही ते म्हणले ना पुढे वाढीव खर्च सुद्धा द्यायला
नाही, द्यायला बोलले ना ते.
उपचार पूर्ण होईपर्यंत सगळं
सगळं फक्त पहिला पहिला टप्पा पाचचा येईल आणि नंतर पुढचा टप्पा जो खर्च जेवढा येईल तो तो नंतरचा टप्पा
साहेब, आमची एक अशी विनंती होती.
At actual जो काही खर्च
येईल. म्हणजे परत ती फसगत नको व्हायला.
हे डॉक्टर आहेत ना, यांचं हॉस्पिटल खूप चांगलं आहे.
हा.
बिबट्यांनी हल्ला केला, सगळे पेशंट इथे येतात, तर यांनी मानवतेच्या भावनेमधून
टोटल त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
त्यांच्या पद्धतीने जेवढं त्यांना हंड्रेड पर्सेंट
त्यांनी पहाटे चार वाजेपर्यंत ते
नाही, नाही, डॉक्टरांमुळेच वाचलं.
आम्हाला त्यांच्या काहीच
डॉक्टरांना आमचं काहीच म्हणणं नाही.
भविष्यकाळामध्ये मानवतेच्या भावनेतून भावनेमधून यांनी ना अगोदर पैसे मागण्यापेक्षा जेव्हा शासनाकडनं येतील ना तोपर्यंत यांनी सहकार्य करावं, भले पेशंट कोणी असो.
डॉक्टरांचं मी आतापर्यंत मी सातत्यानं अ, त्यांच्या संपर्कात असतो आणि या संदर्भातली अशी कधीच माझ्याकडे कोणतीही तक्रार, म्हणजे मी मनापासून डॉक्टरांचा आभार मानेन की अशा संदर्भात कोणती माझी तक्रार आलेली नाही.
नाही, आम्हाला पण त्यांच्याकडे काही complaint नाहीये. त्यांनी त्यांचं व्यवस्थित
आणि कसं आहे, काही इमर्जन्सीमध्ये आता ब्लड बँक बंद असल्यानंतर इमर्जन्सीमध्ये जर काही गोष्टी लागतील तर तिथे जिथे मर्यादा येतात तिथेही डॉक्टर हे सहकार्य शंभर टक्के करतात.
काही लस इथं उपलब्ध नसतात, त्या नारायणगावून आणावं लागतात. काल सुद्धा लस नारायणगावून आणावं लागली, मग ती तरतूद इथं व्हावी.
यामध्ये ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टींची जी पूर्तता आहे ते मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलतो आणि या संदर्भामध्ये या ठिकाणी जसं आपण डॉक्टर राऊतांच्या हॉस्पिटलच्या संदर्भात सर्पदंशाच्या ज्या लसी आहेत त्या उपलब्ध करण्याच्या संदर्भात हे करतो, तसं यांच्यासाठी पण आवारे हॉस्पिटलसाठी पण जी गरज लागेल त्या संदर्भात मी स्वतः जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी बोलून.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.